नमस्कार, न्यूज अनकटमध्ये आपलं स्वागत. बुलेटिनच्या सुरुवातीला आपण वेगवान आढावा घेऊयात काही ठळक बातम्यांचा. भगवान बाबांच्या शिकवणीनुसार आम्ही पुढे जाण्याचा प्रयत्न करणार, आमदार सुरेश धस यांचं विधान. एमपीएससीच्या परीक्षा एक महिना पुढे ढकलल्या गेल्या. नाशिकच्या काठेगल्ली येथील दर्गा अतिक्रमण कारवाईचं प्रकरण आता सर्वोच्च न्यायालयात. आणि सेन्सेक्समध्ये 1300 अंकांची तेजी, आता 78,300च्या पुढे पोहोचला अंक. नमस्कार, मी साक्षी पांचाळ आणि आपण पाहताय News Uncut. हेडलाइन्स नंतर आता एक नजर टाकूयात बातम्यांवर विस्ताराने. आमदार सुरेश धस यांनी बीडच्या पिंपळनेरमध्ये संत भगवान बाबांच्या नारळी अखंड हरिनाम सप्ताहाला भेट देत दर्शन घेतलंय. हा नारळी सप्ताहाचा सांगता समारंभ प्रत्येक वर्षी वेगवेगळ्या गावात होत असतो. यावर्षी हा मान माझ्या मतदारसंघातील गावाला मिळाला असून भगवान बाबांनी जी शिकवण दिली आहे त्या पद्धतीने आम्ही पुढे जाण्याचा प्रयत्न करणार आहोत, असं वक्तव्य आमदार सुरेश धस यांनी माध्यमांसमोर काल बोलताना केलंय.
यांनी सुरू केलेला नारळी सप्ताह आहे आणि हा सप्ताह पिंपळनेरकरांना अचानकपणे बाबांनी दिलेला आहे. भगवान बाबांनी याची मुहूर्तमेढ रोवली आणि आता नामदेव शास्त्रींच्या मार्गदर्शनाखाली 91वा नारळी सप्ताह हा होतोय. तर हे भगवान बाबांच्या दर्शनासाठी बीड जिल्हा, नगर जिल्हा आणि बाहेरच्या संपूर्ण महाराष्ट्रातला भगवान बाबांना मानणारा भक्त आणि तळागाळातला सर्व जाती धर्माचे लोक इथं बाबांच्या दर्शनासाठी आज आलेले आहेत.
बीडमधील भाजपचे सरचिटणीस बाबासाहेब आगे यांचा पूर्ववैमनस्यातून निर्घृण खून करण्यात आला होता. या प्रकरणी आरोपी नारायण फफाळ यास अटक करून न्यायालयात हजर केलं असता काल प्रथम वर्ग न्याय दंडाधिकारी यांनी त्याला 19 एप्रिलपर्यंत पोलीस कोठडीची सुनावणी दिली आहे. आरोपीचे वकील ॲडव्होकेट लहू गवते यांनी ही माहिती दिली आहे.
नारायण शंकर फपाळ यांना कोर्टासमोर JMFC court Majalgaon येथे हजर केले. त्यांना पोलिसांनी 4 दिवसाचा PCR मागितला होता. नंतर सरकारी वकील साहेबांनी आणि आरोपीतर्फे मी स्वतः आर्ग्युमेंट केल्यानंतर माननीय JMFC कोर्टाने 19/4/2025पर्यंत PCR Grant केलेला आहे सर. ह्याच्यामध्ये सरकारी वकिलांनी आपले आयोनी सदर प्रकरणामध्ये तपासी अंमलदार आहे, त्यांनी 5 ग्राउंडवर त्यांनी PCR claim केला होता. त्यानंतर मान्य आम्ही आरोपीतर्फे ते सगळे ॲलिगेशन डिनाय केलेले आहेत आणि सगळा युक्तिवाद ऐकल्यानंतर JMFC court यांनी 19/4/2025पर्यंत PCR मंजूर केलेला आहे आणि 19/4/2025ला पुन्हा परत कोर्टासमोर हजर करणार आहेत आरोपीला.
महाराष्ट्र लोकसेवा आयोगातर्फे घेण्यात येणारी परीक्षा एका महिना पुढे ढकलण्यात आली असून 26 ते 28 एप्रिल या कालावधीत आयोजित केलेली परीक्षा आता 27 ते 28 व 29 मे या कालावधीत होईल. याबाबत आयोगाच्या वतीने शुद्धीपत्रक काढून माहिती देण्यात आली आहे. या बदलांमुळे तयारी करत असलेल्या विद्यार्थ्यांना एक महिन्याचा अतिरिक्त वेळ आता मिळालाय. या अतिरिक्त वेळेचा उपयोग ते आपल्या तयारीसाठी करतील असं त्यांनी म्हटलंय. नाशिक महापालिकेने काठी गल्ली दर्ग्यावर केलेली कारवाई ही अनधिकृत आहे. त्यासाठी आम्ही सर्वोच्च न्यायालयात दाद मागितली होती. त्यावर सुनावणी करताना न्यायालयाने काल त्याच्यावर स्थगिती दिली आहे. आमच्याकडे 300 वर्ष जुने कागदपत्र असून आम्ही ते न्यायालयात सादर केले. पुढील सुनावणी ही 21 एप्रिलला होणार आहे, अशी माहिती सातपीर बाबा ट्रस्टचे अध्यक्ष तबरेज इनामदार यांनी दिली आहे. महापालिकेने 1 एप्रिल रोजी मुंबई हायकोर्टाच्या आदेशाचा आधार घेत सातपीर दर्गा अनधिकृत असल्याचं ठरवत 15 दिवसांच्या आत हे अतिक्रमण हटवण्याची नोटीस दिली होती.
मी तुम्हाला वारंवार सांगतोय की हा प्रश्न नगरपालिकेला माहित होता. आमच्याकडे काय आहे, आम्हाला तुम्हाला समोर काय आम्ही करू.
नाही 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 महापालिकेला माहिती आहे तर ते बरोबर आहे, पण
कसं काय झालं नाही? आम्हाला त्यांना माहित होतं त्या सुप्रीम कोर्टात विषय आहे. मी तुम्हाला सगळं चार्ट वगैरे त्यांच्याकडे अपडेट वगैरे सगळं माहिती आहे त्यांना. असं कसं काय माहित नाही नगरपालिकेला? आता काय भूमिका?
नगरपालिका
नसलं तर तुम्ही मागे घ्यावी असं त्यांचं म्हणणं होतं.
नाही नाही, तोच विषय तुम्हाला बोललो मी की जो मुंबई हायकोर्टला जो विषय सगळ्यात पहिले आम्ही जो मांडला होता तिथं त्यांच्या समोर असं बोललो गेलो होतो की बाबा ते बोलले आम्हाला हे तिथं सादर केलं की इथे क्रिमिनल कोर्टमध्ये स्टे होता, यांनी कंटेम्प्ट ऑफ कोर्ट केला. ठीक आहे, आता केला ना तर आता आमची दर्गा जी आहे ती ती प्रोटेक्ट करावी, त्यासाठी आम्ही ते हायकोर्टात गेलो होतो. तुमच्या मनात रिट पिटिशन दाखल केली. त्या रिट पिटिशन मध्ये न्यायाधीशचं म्हणणं होतं की ते पिराचे जे थडके आहे तुमची त्याची परमिशन दाखवा. आता तुम्ही मला सांगा, 350 वर्षापूर्वी जे मजारांचे ते बांधकाम केलेले आहे त्याची परमिशन कोण देईल, कोण दाखवल ती मजारांची?
तुम्ही विड्रॉ का केली?
तर त्यावेळेस त्यांना बोललो आम्हाला थोडी मुदत द्या, पेपर आता हल्ली नाही आम्ही तुम्हाला देतो.
आणि या बातमीसह आपण बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा NewsUncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत.
स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढची एक महत्त्वाची बातमी पुण्यातून. दीनानाथ मंगेशकर रुग्णालयावर गर्भवती महिलेच्या मृत्यूचा आरोप ठेवण्यात आला होता. मात्र आता या रुग्णालयाला तात्पुरता दिलासा मिळाल्याची माहिती समोर आली आहे. याबाबतचा ससून रुग्णालयाच्या वैद्यकीय समितीचा 6 पानांचा अहवाल पुणे पोलिसांना सादर करण्यात आला असून त्यात दीनानाथ मंगेशकर रुग्णालयावर तसेच डॉक्टर घैसास यांच्यावर ठपका ठेवला नसल्याचं कळतंय. त्यामुळे रुग्णालयाला आणि डॉक्टर घैसास यांना तात्पुरता दिलासा मिळाल्याची माहिती आहे. भारतीय जनता मजदूर सेलच्या महाराष्ट्र प्रदेश अध्यक्षपदी ज्योती सावर्डेकर यांची निवड झाली आहे. मागील 20 वर्षांपासून या कामगारांसाठी काम करत असून त्यांच्या अडचणी मी जाणते, मला त्यांच्यावर काम करायला खूप आवडेल असं सांगत सावर्डेकर यांनी कामगारांचं आरोग्य आणि सुरक्षेला प्राधान्यक्रम देणार असल्याचं मत व्यक्त केलंय.
आपल्या सगळ्या मजदुरांना न्याय मिळेल यासाठी नक्कीच मी सक्षम आणि कार्यदर्शक, पूर्ण पारदर्शक असा कारभार याचा मी सांभाळेन. याच्यामध्ये ही फार मोठी गोष्ट आहे की हा विश्वास त्यांनी आपल्या मजदुरांसाठी आणि आपल्या लोकांसाठी एक नेता देणं, आणि जे मला मनापासून आवडतं हे काम, म्हणजे गेले 20 वर्ष मी या लोकांसाठी काम करते वेगवेगळ्या भागांमध्ये, त्यांच्या अनेक अडचणी मी जाणते आणि मला त्याच्यावरती हे काम करायला आवडणार आहे. अनेक स्कीम असतात सरकार दरबारी, त्या फक्त होतात पण त्या आपल्या मजदुरांपर्यंत येत नाहीत किंवा पोचत नाहीत त्यांच्याबरोबर. मग त्याच्यामध्ये ऊसतोड्यांचे प्रश्न असू शकतात, बांधकाम समितीवर काम करणाऱ्या गवंड्यांचे प्रश्न असू शकतात, अगदी म्हणाल तर घराघरातून असणाऱ्या कामवालीचेही प्रश्न असू शकतात.
पुणे सातारा महामार्गावर खेडशिवापूर जवळील अचानक लागलेल्या आगीत व्होल्वो बस भस्मात झाली आहे. काल ही घटना घडली तेव्हा बसमध्ये उपस्थित प्रवाशांनी तात्काळ खिडक्या दारं उघडून बाहेर उड्या मारल्याने जीवितहानी टळली आहे आणि या घटनेनंतर काही काळाकरिता महामार्गावरील दोन्ही बाजूची वाहतूक थांबवण्यात आली होती.
आणि या बातमीसह आपण बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा News Uncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जीवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जीवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. मोगरा महोत्सवाच्या निमित्ताने सुवासिक विविध रंगी फुलांनी सजलेले श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंदिर आणि लाडक्या गणरायाचं रूप डोळ्यांमध्ये साठवण्यासाठी पुणेकरांनी काल मोठ्या संख्येने गर्दी केली होती. मोगऱ्याच्या 50 लाख फुलांसह लिली, झेंडू, जास्वंद, गुलाब, चाफा यासारख्या फुलांनी गाभाऱ्यासह सभामंडप आकर्षक सजवण्यात आला होता. फुलांनी सजलेल्या गाभाऱ्यातील गणरायाचे रूप अधिकच मनोहारी दिसत होतं. पुण्यातील हडपसर माळवाडी येथील राजस्थानी मूर्तिकारांनी त्यांचा व्यवसाय थेट फुटपाथवर मांडल्याने रहदारीला अडथळा होत असल्याची तक्रार स्थानिकांनी केली आहे. या भागात मोठमोठ्या शाळा आणि हॉस्पिटल असल्यामुळे अपघाताची शक्यता इथे जास्त प्रमाणात आहे. याबाबत हडपसर क्षेत्रीय कार्यालयाचा अर्ज करून देखील कारवाई होत नसल्याने स्थानिकांनी महापालिका सहाय्यक आयुक्त यांच्याशी संपर्क साधला असता त्यांना कारवाईचं आश्वासन देण्यात आलंय.
सर्वे क्रमांक 165 माळवाडी या भागामध्ये राजस्थानी मूर्तिकारांच्या मागील काही दिवसांमध्ये आपल्याकडे तक्रार केली होती. विशेषतः अतिक्रमणाची तक्रार होती. अतिक्रमणाच्या तक्रारीबाबत मी माझे जे अतिक्रमण निरीक्षक आहेत त्यांना हे अतिक्रमण निष्कासित करण्याबाबत सूचना दिल्या होत्या. काही तांत्रिक कारणास्तव ते राहून गेलं होतं. आज मी माझ्या विभागीय अतिक्रमण निरीक्षकांना सूचना दिलेल्या आहेत. तर राजस्थानी मूर्तिकारांचा जो विषय त्यांनी फुटपाथ ऑक्युपाय केलेला आहे अशी यांची तक्रार आहे. त्याच्यावर आज आपण कारवाई घेणार आहोत आणि यापुढे नियमितपणे आपण त्यांनी ज्या सूचना दिलेल्या आहेत त्याच्या अकॉर्डिंगली आपण कारवाई घेणार आहोत. पत्रकार महोदयांनी आपल्याला जो प्रश्न विचारला होता, हडपसरच्या बाजूला परिसरामध्ये अतिक्रमणाचा विळखा आहे, तर त्याच्या बाबतीमध्ये आपल्याला सांगायला मला आनंद वाटेल. आपण नेहमीच सातत्यानं अतिक्रमणविषयक कारवाई घेत असतो रस्ते आणि फुटपाथवर. काल देखील आपण केशवनगर, मुंढवा, झेड कॉर्नर आणि पुढे मांजरीचा काही भागामध्ये कारवाई घेतलेली आहे.
गुरुवारी म्हणजे काल 17 एप्रिल रोजी सेन्सेक्स सुमारे 1300 अंकांनी वाढून 78,300च्या पातळीवर गेला असून निफ्टी देखील सुमारे 350 अंकांनी वधारला होता. सेन्सेक्सच्या 30 पैकी 25 शेअर्समध्ये तेजी पाहायला मिळाली, तर झोमॅटो, एअरटेल आणि ICICI बँकेचे शेअर्स हे 3% वाढले, तर L&T, take Mahindra आणि इन्फोसिसचे शेअर्स हे 1% घसरले. निफ्टीच्या 50 पैकी 41 समभागांमध्ये वाढ दिसून आली होती. आणि या बातमीसह आपण मॉर्निंग बुलेटिनमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा NewsUncut.